जाम सगळं गेला आपल्याला या टायमाला.
काय आता नातू पण मंत्री झाला. हा?
हो, डोक्यात हात ठेव.
आशीर्वाद दे. हा, बरी आहेस ना?
तुला उठून उभी राहा ना, असं नाही बोलते.
बघ ना, कोण आले? कोण आले?
नातू, नातू.
नातू.
नातू, हा? नातू.
दादा. दादा ग.
दादा, योगेश दादा आलेत. योगेश दादा. माता तिकडे आहे तो बघ.
आता समोर आहे.
आठवत नाही ना ते.
बघ किती टवटवीत आहे आमची. बघ.
ही कोण?
नाव सांग ना.
हा?
नाव सांग लवकर.
मध्ये अर्थातच उत्साह आहे. खेड तालुक्याला 2014ला सन्माननीय रामदासभाईंना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं, परंतु आमदार म्हणून ह्या दापोली मतदारसंघामध्ये जवळपास 50 वर्षाच्या कालावधीनंतर मंत्रिपद मिळतं आहे आणि म्हणून नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. एकंदरीत मागच्या अडीच वर्षाच्या घडामोडी पाहता मागील 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीला मला 13,500चं मताधिक्य मिळालं होतं आणि उद्धवजींची साथ सोडून जेव्हा मी शिंदेसाहेबांसोबत गेलो, प्रचंड संघर्ष आम्हाला त्यावेळेस करावा लागला, परंतु तरीसुद्धा मागच्या वेळेपेक्षाही जास्त मताधिक्य म्हणजे जवळपास 24,000चं मताधिक्य ह्यावेळेला दापोली मतदारसंघामधील जनतेने आम्हाला दिलं. ह्याचा अर्थ जनतेने आमचा निर्णय तर स्वीकारलाच, परंतु जनतेने विकास कामाला कौल दिला आणि म्हणून जनतेच्या अपेक्षा वाढल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये आज शिवसेना पक्ष म्हणून काम करत असताना ह्या शिवसेना पक्षामध्ये सर्वात तरुण आमदार म्हणून आज मी आहे. शिवसेना पक्षामध्ये सर्वात कमी वयाचा आमदार म्हणून आज मी तिथे होतो आणि म्हणून जनतेच्या अपेक्षा या वाढल्या होत्या की तरुण म्हणून नक्कीच संधी मिळेल आणि ती संधी आम्हाला मुख्य नेते शिंदे साहेबांनी दिली आहे. आम्ही दापोली मतदारसंघाच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा आम्ही मनापासून आभार मानू इच्छितोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे देखील मनापासून आभार मानेन. त्यांनी देखील ह्या निर्णयामध्ये आम्हाला साथ दिली, त्यांनी देखील हिरवा कंदील दिला आणि आज हे पद आमच्या दापोली मतदारसंघाला मिळाले.
तिकडचे
नाही, खाती अर्थातच महत्त्वाची आहे. विशेषतः गृह राज्यमंत्री शहरी ही अतिशय मोठी जबाबदारी आहे. शहरामध्ये गुन्हेगारी ही पेरली जात असते किंवा उगवली जात किंवा तिथे त्याचा उगम होत असतो. तर अशा ठिकाणी नक्कीच एक मोठी जबाबदारी माझ्यावरती असताना नक्कीच ती मी पार पाडेन. आणि उर्वरित जी खाती आहेत ती देखील अर्थातच महत्त्वाची आहेत. महसूल असेल, ग्रामविकास असेल किंवा अन्न नागरी पुरवठा असेल किंवा मग फूड अँड ड्रग असेल. मला वाटतं अशा महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी मला दिलेली असताना नक्कीच हळूहळू शेवटी खाते समजून घ्यायला देखील 1, 2, 3 महिने जातात आणि थोडासा एक सेटल व्हायला 1-1.5 महिना जाईल, परंतु नक्कीच ह्या सर्व खात्यांना राज्यमंत्री पद म्हणून जी माझ्यावरती जबाबदारी असेल ती 100% योगेश कदम प्रामाणिकपणे पार पाडेल.